बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या आणि सगळ्यात चर्चेत असलेल्या महत्त्वाच्या बातमीनं. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आहे. राजकीय वर्तुळात तसंच समाजामध्ये सुद्धा मोठी चर्चा होते. एकत्र येणं, सोबत राहणं कठीण नाही. ठाकरे गट ने Uddhav Thackeray यांनी हे विधान केलेलं आहे. मनसेच्या युतीवर राज ठाकरेंनी विधान केलंय. विषय एकत्र येण्याचा नाहीये तर इच्छेचा आहे असं Raj Thackeray म्हणालेले आहेत. आमच्यातली छोटी मोठी भांडणं विसरायला आम्ही तयार आहोत, महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे या भांडणांपेक्षा, असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. माझी तयारी आहे पण त्यांची आहे का असं देखील त्यांनी म्हटलंय. महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंचं हे वक्तव्य समोर आलं आणि राजकीय वर्तुळामध्ये घमासान सुरू झालं. राज ठाकरेंच्या या प्रस्तावाला उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आजपर्यंत जर आपण बघितलं असेल तर अशा पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद उद्धव ठाकरेंकडून मिळत नव्हता. याच्या आधी 1 ते 2 वेळेला राज ठाकरेंनी अशा पद्धतीचा प्रयत्न केला होता. एक प्रस्ताव घेऊन दस्तूर खुद्द Raj Thackeray यांचे राईट हँड ज्यांना म्हणतो ते बाळा नांदगावकर हे मातोश्रीपर्यंत पोहोचले होते. मात्र त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही अशा चर्चा आणि बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. मात्र पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. महाराष्ट्राच्या हिताकरता जर दोन्ही भावांना एकत्र येणं आवश्यक असेल तर आम्ही येऊ अशा प्रतिक्रिया येत आहेत आणि राजकीय वर्तुळातून सुद्धा संमिश्र प्रतिक्रिया उमटताना आपण पाहतो आहोत.
मी का म्हटलं तुला की आज समजा Shiv Sena फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
तेव्हा लोकसभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकत्र या.
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही.
आज आपण सरकार केंद्रात बसवलं असतं.
महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
आधी विरोध करायचा मग तडजोड करायची. जो महाराष्ट्राच्या विरोधात होईल त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधी ठरवा.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही,
हे आधी ठरवा. भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्यासोबत.
गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर.
एसंशी नाही.
आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये.
गद्दारांसोबत नाही.
महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी.
बिनशर्त करा, माझं काही म्हणणं नाही.
पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची.
महाराष्ट्र हित हे एकच असलं पाहिजे.
तर या सगळ्या संदर्भात या अटी नेमक्या ज्या ठेवलेल्या आहेत उद्धव ठाकरेंनी, याचा तपशील आपल्याकडे आहे, तो आपण पाहूया. गुजरातला कारभार नेणाऱ्यांची साथ नकोच अशी स्पष्ट भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. आधी पाठिंबा मग विरोध अशी भूमिका कदापि नको असं देखील Raj Thackeray म्हणतायत. महाराष्ट्राच्या हिताआड येणाऱ्यांचं स्वागत करू नये असं देखील राज ठाकरेंचं म्हणणं आहे. त्यांच्या घरीही जाऊ नये असं देखील ते म्हणतायत. कोणासोबत गेल्यावर महाराष्ट्राचं हित आहे ते आधी ठरवा अशी सूचना देखील उद्धव ठाकरे यांनी केली आहे. मगच पाठिंबा द्यायचा की विरोध करायचा ते ठरवा असं देखील उद्धव ठाकरे म्हणतायत. कळत नकळत गाठी भेटीही घ्यायच्या नाहीत ना प्रचार करायचा अशी देखील अट उद्धव ठाकरेंनी घातली. पहिली शपथ घ्यायची शिवाजी महाराजांची, मग टाळी देण्याची हळी द्यायची असं देखील राज ठाकरेंचं म्हणणं आहे, उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. गुजरातला कारभार नेणाऱ्यांची साथ नकोच असं स्पष्टपणे उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी म्हटलंय.